ते बराच प्रवास करून मुंबईला येतात आणि मुंबईवरून कॅब करून पुण्याला येतात. रात्र असल्यामुळे आदित्य आरोहीला तिच्या घरी सोडतो आणि तो पण घरी निघून जातो. ते पहाटे अडीच वाजता घरी पोहोचतात. आरोहीला खूप झोप लागत असल्यामुळे ती बेडवर पडल्या पडल्या झोपून जाते. सकाळी सकाळी तिला जाग येते. घरात एकटीच असते, कारण राघव आणि शक्तीला अजून एक आठवडा तिकडेच थांबावं लागणार होतं. ती तिच्या दादाला फोन करून सांगते ते आली आहे म्हणून. शक्तीसोबत पण बोलते. दोघांना चिडवत असते, क्वालिटी टाईम स्पेंड करत आहात की फक्त कामात बिझी आहात? राघव हसत, अगं काम करून एकमेकांना पण वेळ देत आहोत आम्ही. दादाचं बोलणं ऐकून आरोहीला खूप आनंद होतो. बराच वेळ बोलून ते फोन ठेवतात. आदित्य पण फ्रेश होऊन घरात सगळ्यांना भेटत होता. प्रतीकने आदित्य आणि आरोहीबद्दल कल्पना दिली होती की ते सोबत आहे म्हणून. ते ऐकून घरातील सगळे खूप हॅपी होतात, कारण त्यांना पण आरोही आणि आदित्य एक झालेले पाहिजे होते. आदित्यची आजी त्यांच्याकडे पाहत, बाळा तू आरोहीसोबत वेळ घालवून आलास, आम्हाला पण खूप आठवण येते तिची. इथे तिच्या हक्काच्या घरी यावं आणि आपल्यासोबत एकत्र आनंदाने राहावं. तू जास्त वेळ न वाया घालवता आपल्या आरोहीला लवकरात लवकर घेऊन ये. आदित्य आजीचा हात हातात घेत, आजी तुझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. फक्त मी आणि आरोही सोबत होतो हे आपल्या घरातून बाहेर जाता कामा नये. सगळे एक साथ ओरडत, नाही समजणार कुणाला. इकडे मोबाईल पाहत अनिशाच्या मनात एक ना एक प्रश्न येतात, म्हणजे आदित्य आणि आरोहीबद्दल. ती न राहून आदित्यला कॉल करते. तिचा फोन बघून आदित्य अगदी आनंदाने फोन घेतो आणि तिच्यासोबत प्रेमाने बोलत असतो, म्हणजे तिला काही डाऊट येत नाही. आणि जमले तर आज आपण भेटूया असं पण सांगतो आणि फोन ठेवतो. त्याचे प्रेमाचे बोल ऐकून तर अनिशा मॅडम हवेत असतात. अनिशा तिचे आणि आदित्यचे स्वप्ने रंगवत असते आणि इकडे आदित्यच्या डोक्यात काहीतरी वेगळाच विचार सुरू असतो. इकडे अनिशा खूप हॅपी असते आणि आदित्यची वाट पाहत असते. काही वेळाने आदित्य तिला भेटायला येतो. ती आदित्यच्या जवळ जायचा प्रयत्न करत असते, पण आदित्य काही ना काही बहाणे करून तिच्यापासून लांब जात असतो. पण तिला काही डाऊट येणार नाही म्हणून प्रेमाने पण बोलत असतो. तो तिच्या डोळ्यात पाहत, हा आदित्य फक्त तुझा विचार करतो अनिशा, बाकी कुणाचाच नाही. त्याचं हे बोलणं ऐकून तर अनिशाला आकाश ठेंगणे झाले असं वाटत होते. पण एक प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे आदित्य? अनिशा मी जास्त दिवस जगू शकणार नाही. ती त्याचा हात हातात घेऊन, आदित्य असं का बोलतोय? अनिशा मी खरंच बोलतोय. माझ्या दोन्ही किडन्या खराब झाल्या आहेत. डॉक्टरांनी मला सांगितले आहे तुम्ही काही दिवसाचे सोबती आहात म्हणून. हे ऐकताच अनिशाच्या पायाखालची जमीन सरकते. अनिशा विचार करत, हे सगळं माझ्यासोबत का होतं? इथे मी यांच्या प्रॉपर्टीसाठी किती स्वप्न रंगवले आणि हा आता म्हणतोय जास्त दिवस जगणार नाही म्हणून. आदित्य तिच्याकडे पाहत, मग कधी करायचं आपण लग्न? त्याच्या या वाक्याने ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. हा मरणार आहे तरी याला लग्न करायचे आहे, पण आता मला नाही लग्न करायचे त्याच्यासोबत. ती नॉर्मल होत, आदित्य ते लग्नाचं नंतर बघू, आधी तू तुझी काळजी घे. तो तिला मिठी मारणार तोच अनिशा नाटक करत बाजूला होते, पण आदित्यच्या बरोबर लक्षात येतं.
ती मुद्दाम फोन पाहत, आदित्य मला आईचा फोन येत आहे, मी आलेच. आदित्यचं काम झालं होतं म्हणून तो पण निघून जातो. ही बाजूला येऊन रागाने भिंतीला हात मारत, यार किती स्वप्न पाहिली होती सगळी धुळीला मिळाली. आणि खरं तर मी अजिबात तुझ्यावर प्रेम करत नाही आदित्य, मी तर तुझ्या पैशांवर प्रेम करते. मला नकोय किडनी खराब झालेला आदित्य. आरोही तूच जा काही दिवस सोबत असलेल्या आदित्यसोबत. अनिशा तुला आता दुसरा कोणी शोधला पाहिजे. आधीच त्या भटचं टेन्शन आणि आदित्य पण एक होता तो पण सोबत नाही. कसं होणार अनिशा तुझं? लवकरात लवकर नवीन बकरा शोध. ती बाहेर येते तर तिला आदित्य कुठे दिसत नाही म्हणून ती त्याला फोन करते. हा बोल अनिशा. आदित्य कुठे आहेस तू? अगं डॉक्टरांचा फोन आला होता म्हणून तिकडे जायला निघालो. सॉरी तुला न सांगताच निघालो. It's okay Aditya. Aditya मी जे सांगेल त्याचं वाईट वाटून नको घेऊ. ते मी लग्नाबद्दल तुझा विचार नाही करू शकत. मला वाटतं तू आरोहीचा पुन्हा विचार कर. आदित्यला समजले होते ती अशी का म्हणते म्हणून. तो नाराजीने फोन ठेवतो आणि हसू लागतो. अनिशा आता तू बरोबर अडकली आहेस. तुला पैसे सोडून दुसरं काही दिसणार नाही. आता बघ हा आदित्य तुझ्या तोंडून कसं सांगायला भाग पाडतो ते. इकडे घरी आरोही एकटी असल्यामुळे तिला आदित्य आणि तिचे घालवलेले क्षण आठवत असतात. तिला वाटत होतं आताच आदित्यला भेटायला जायचं. पण ती फक्त थायलंडचे क्षण आठवत होती. तोच तिला कसला तरी आवाज आला म्हणून ती पाहायला उठली तर कोणीच तिला दिसत नव्हतं. ती घाबरली कारण घरात एकटीच होती. ती घाबरत कोणी आहे का? आता ती खूप घाबरली होती. घाबरून तिचा फोन हातात घेऊन फोन लावणार तोच तिचा हात पकडून तिला कोणीतरी जवळ ओढतं. तशी ती ओरडणार तोच आदित्य तिच्या तोंडावर हात ठेवतो. तशी ती शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत असते. ती नॉर्मल होत, अहो तुम्ही आहेत, मला वाटलं कोणीतरी आहे. पण इथे काय करताय? आदित्य खट्याळपणे तिच्याकडे पाहत, ते काय आहे ना, मला माझ्या बायकोची खूप आठवण येत होती म्हणून तिला भेटायला आलो मी. तो तिला मिठी मारतो. खरं तर आरोहीला पण त्याची खूप गरज होती. माझी बायको एकटी आहे ना, मग तिला कंपनी द्यायला मी इथे आलो आहे आणि जाणार उद्या सकाळी आहे. तशी ती त्याच्या मिठीतून बाजूला होत, तुम्ही खरंच इथे माझ्यासोबत थांबणार आहात? तो तिच्या गालाला हात लावत, हो. बरं तुम्ही फ्रेश व्हा, मी आपल्या दोघांसाठी कॉफी करते. आदित्य फ्रेश होतो आणि सोफ्यावर बसतो. आरोही त्या दोघांसाठी कॉफी बनवते. दोघे पण मस्त गप्पा मारत पीत असतात. आरोही जेवायची तयारी करते. आज ती आदित्यच्या आवडीचे जेवण बनवते. जेवण बघून आदित्यला खूप आनंद होतो. तो पण आवडीने सगळं काही खातो. जेवण करून ते बेडरूममध्ये जातात. आता आरोहीला माहिती होतं आदित्य तिच्यासोबत झोपणार. ती विचार करत असते. ती विचार करत असते की आदित्य तिला मागून मिठी मारत, बायको कसला विचार करतेय? आरोही हसून, काही नाही. बरं चल झोपूया. आणि ते दोघं बेडवर जातात आणि एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. सकाळी सकाळी त्या दोघांना जाग येते. काही वेळ दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत हरवून जातात.
आरोही भानावर येते आणि उठायला जाणार तोच आदित्य तिचा हात पकडून जवळ ओढत, बायको तुझी काही हरकत नसेल तर आपण सोबत फ्रेश व्हायचं का? तसे आरोहीचे डोळे मोठे होतात. आदित्य हसून, काळजी करू नकोस बायको, मी माझ्या घरी जाणार आहे. हां तसं आलो असतो तुझ्यासोबत फ्रेश व्हायला, पण मी येताना कपडे नाही ना आणले. तशी आरोही लाजून त्याच्या शर्टमध्ये तिचा चेहरा लपवते. आरोही पण उठते आणि फ्रेश होते आणि तिचं आवरते. तोच तिला राघवचा फोन येतो, आम्ही आज संध्याकाळपर्यंत येऊ म्हणून. दादाचं बोलणं ऐकून आरोहीला खूप आनंद होतो. ते बोलून फोन ठेवतात. ती आदित्यला कॉल करते. आदित्य पण हॅपी होऊन फोन घेत, बोल बायको. हे काय, मी अजून घरीच पोहोचतोय तोपर्यंत माझी आठवण आली? अहो तसं काही नाही, ते मी आज ऑफिसला नाही येणार हे सांगायला फोन केला. बरं ठीक आहे बायको, आराम कर. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. खरं तर तिला अनिशाला भेटायला जायचं असतं. ती आवरते आणि अनिशाला भेटायला जाते. अनिशा तिचा जास्त वेळ न वाया घालवत मुद्द्यावर येत, आरोही मी जे काही बोलेल त्यावर तुझा कदाचित विश्वास बसणार नाही, पण मी मनापासून बोलतेय. आरोही मला आदित्य नकोय. तुझं आणि आदित्यचं लग्न झालंय तर तुम्ही दोघं एकत्र या असं मला मनापासून वाटत आहे. आरोही शॉक होऊन, पण का अनिशा, म्हणजे कालपर्यंत तुला आदित्य पाहिजे होते आणि आज तू नाही म्हणतेय? अनिशा नाटकी आवाजात, हो आरोही, मी खूप चुकीचं वागत आले. मला माझी चूक समजली आहे आणि मला मनापासून असं वाटत आहे की तू आणि आदित्यने एकत्र यावं. अनिशा पण तुझं पण आदित्यवर प्रेम आहे ना? हो आहे, पण मी हळूहळू विसरण्याचा प्रयत्न करेल आणि मला आता आदित्यकडे बघून तरी असं वाटत आहे की तो तुझ्या प्रेमात पडला आहे. आरोही तू आदित्यजवळ जा, तुझ्या घरच्यांना तुझी गरज आहे आणि हे सगळं मी मनापासून बोलत आहे. मी तुझ्याशी खूप चुकीचं वागत आले, पण आता मला मनापासून वाटत आहे की माझ्या बहिणीचा संसार पूर्ण जा आनंदाने व्हावा. अनिशा तिला अशा काही शब्दात पटवून देते की आरोहीचा तिच्या बोलण्यावर विश्वास बसतो आणि ती अनिशाकडे पाहत, अनिशा तू म्हणते तर मी आदित्यचा विचार नक्की करेल आणि आरोही आतापर्यंत तू माझी मदत केली ना, मग मी आदित्यला पण तुझ्याबद्दल समजावले आहे आणि आदित्यला पण माझे बोलणे पटले आहे. आरोहीला अजूनच शॉक बसतो. खरंच अनिशा माझ्या बाबतीत विचार करते याचा आरोहीला मनापासून आनंद झाला होता. काही वेळ बोलून आरोही निघून जाते. ती गेल्यावर अनिशा हसत, खरंच किती मूर्ख आहेस आरोही तू, किती सहज कोणीही तुला उल्लू बनवू शकतं. इकडे अनिशा आदित्यला मेसेज करते की तिने आरोहीला समजावले आदित्यजवळ जा म्हणून आणि मला आदित्य नकोय म्हणून. तो मेसेज वाचून आदित्यला खूप आनंद होतो. तो अनिशाला फोन करून, अनिशा हे काय केलं तू, मी त्या आरोहीवर प्रेम नाही करत, मला तू पाहिजे आहेस. अनिशा त्याला समजावत, हे बघ आदित्य, तुझ्यासाठी आरोही योग्य आहे, समजून घे. अनिशा मला तुझं काहीही ऐकून घ्यायचं नाहीये, मी तुला भेटायला येतोय. ती त्याला थांबवत, आदित्य तुझ्या बोलण्यातून मला समजत आहे तुझं किती प्रेम आहे माझ्यावर. हो अनिशा, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, प्लीज समजून घे गं मला. तो तिला जाळ्यात ओढण्यासाठी, अनिशा तू माझ्याजवळ आलीस तर माझं सगळं काही तुझं होईल, म्हणजे माझ्या नावावर जे काही शेअर्स आहे, काय प्रॉपर्टी आहे ते.
अनिशा विचार करत, आदित्य तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग तू आधी का तुझी काळजी घे. तुझ्याकडे खूप कमी दिवस आहे. जसे तुझे दिवस जवळ येतील तसं तू सगळं काही मला दे. तिचे बोलणे ऐकून आदित्यला खूप राग येतो, पण नॉर्मल होत, बरं तू म्हणशील तसं मी करेल अनिशा, तो नाटकी आवाजात तिला सांगतो. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. अनिशा तू कशी आहे ना आता मला चांगलं समजले आहे. एका अर्थाने बरं झालं माझं तुझ्याशी लग्न झाले नाही आणि तुझ्याऐवजी आरोही माझ्या आयुष्यात आली. माझ्या आरोहीमध्ये आणि तुझ्यामध्ये खूप फरक आहे. आदित्य प्रतीकला फोन करून अनिशा जे काही बोलली ते सांगतो आणि ते त्यांच्या पुढच्या प्लॅनच्या तयारीला लागतात. अनिशाला आदित्यने किडनीबद्दल जे सांगितले होते ते पण तो प्रतीकला सांगतो. प्रतीकला त्याच्या प्लॅनबद्दल खूप हसू येत होतं, पण तो सक्सेस झाला म्हणून ते दोघं हॅपी होते. आणि अजून एक प्रतीक, अनिशाने माझं काम अजून सोपं केलं आहे. तिला आता तिच्या आयुष्यात मी नको आहे. तिने मला सांगितले तू आरोहीला तुझ्या घरी घेऊन जा आणि आरोहीला पण सांगितले की तू आदित्यजवळ जा म्हणून. वा आदित्य, अनिशाने काम चांगले केले. आदित्य हसत, हो मग मी मेल्यावर तिला माझ्याजवळ जे काही आहे ते सगळं काही पाहिजे आहे आणि ते तिला या जन्मात तरी मिळणार नाही. प्रतीक हसत, आदित्य बरं झालं ना तुझ्या आयुष्यात अनिशाच्या ऐवजी आरोही वहिनी आल्यात. हो प्रतीक, त्यासाठी देवाचे मनापासून आभार. आता आपण आपला सगळा फोकस अनिशावर करूया आणि तिचा चेहरा सगळ्यांसमोर आणूया. हो ते तर लवकरच झालं पाहिजे आदित्य. हो मला हे अनिशाचं सगळं सॉल्व करायचं आहे आणि मग तुझ्या वहिनीला घरी आणायचं आहे. इकडे अनिशा दुसरा कोणीतरी श्रीमंत पटवायच्या मागे असते आणि तिच्या मनात राघवबद्दल पण विचार येऊन जातो, कारण तिला फक्त पैसे दिसत असतात, बाकी काहीच नाही. मला त्या आरोहीमुळे जो काही त्रास झाला त्याचा बदला मी घेईल, पण त्यासाठी माझ्याकडे आधी पैसे यायला हवे. ते आले अनिशा काय चीज आहे हे समजेल सगळ्यांना. इकडे आरोही घरी येऊन अनिशाच्या बोलण्याचा विचार करत असते. खरंच अनिशाला मी आणि हे एक व्हायला पाहिजे, पण अनिशाला तर आधी ते पाहिजे होते आणि आता नको आहे, असं का? पण तोच राघव आणि शक्ती पण येतात. त्यांना बघून आरोहीला खूप आनंद होतो. ती आनंदाने दोघांना मिठी मारते. बरं तुम्ही दोघं फ्रेश व्हा, मी मस्त चहा बनवते. ते दोघं फ्रेश व्हायला निघून जातात आणि आरोही मस्त चहा ठेवते. ते तिघं मिळून चहा पित असतात. आरोही विचार करत दादा अनिशाबद्दल आधीपासून सगळं काही सांगते. दादा तिला रागवतो अनिशाला भेटली म्हणून, पण शक्ती त्याला शांत करते. ते दादा अनिशाला मनापासून असं वाटत आहे की मी आणि आदित्यने एकत्र यावं. मला तर काहीच कळत नाहीये दादा, तूच सांग मला आदित्यजवळ जायचं की नाही. राघव तिचा हात हातात घेत, आरोही काही महिने का असेना तुम्ही दोघं सोबत राहिले आहात आणि त्या वेळात तुम्हाला एकमेकांचा स्वभाव कळलाच असेल. तुला काय वाटतं आदित्यबद्दल? नाही म्हणजे तुम्ही दोघं पुन्हा एक झालात तर तुमचा संसार चांगला होईल ना? आरोही तू मनापासून विचार करून सांग, तुझं आदित्यवर प्रेम आहे की नाही? दादा मला हवे आहेत आदित्य, मला माझं पूर्ण आयुष्य त्यांच्यासोबत घालवायचं आहे. मला पण माझं आयुष्य आरोहीसोबत घालवायचं आहे. आदित्य हे बोलत आत येतो तसे ते सगळे त्याच्याकडे पाहतात. तो आरोहीजवळ जाऊन तिचा हात हातात घेत, मला आरोही तू माझ्या आयुष्यात हवी आहेस. ती राघवदादाकडे पाहत, मला यांच्यासोबत बोलायचं आहे आणि ती आदित्यचा हात पकडून त्याला रूममध्ये घेऊन जाते. ते दोघं आत येतात.
आरोही त्याच्या डोळ्यात पाहत, मी खरंच तुमच्या आयुष्यात आली तर तुम्हाला चालणार ना? आदित्य तिच्या कपाळावर किस करत, बायको मी तुझ्याशी लग्न केल्यानंतर मी तुझ्या व्यतिरिक्त दुसरा कुणाचाच विचार केला नाहीये आणि राहिला प्रश्न अनिशाचा तर त्याबद्दल पण तुला कळेल लवकर. इकडे आदित्य मुद्दाम अनिशाला भेटायला तिच्या घरी जातो. त्याला भट दिसतात पण तो पटकन त्याच्या कारमध्ये बसतो. ते गेल्यानंतर तो अनिशाजवळ जातो. आदित्यचा आवाज ऐकून अनिशाला घाम फुटतो. ती विचार करत असते, याने भट यांना पाहिलं तर नसेल ना? तो तिच्याजवळ जाऊन तिला मिठी मारतो, पण आता अनिशाला त्याची मिठी पण नको होती. ती त्याच्या मिठीतून बाजूला होते. आदित्यच्या ते लक्षात आलं होतं. तो मुद्दाम तिला पाणी मागतो. ती बॉटल त्याला देणार पण नेमकं पाणी संपलेलं असतं म्हणून ती स्वतः किचनमध्ये जाते. त्यावेळी तो अनिशाचा फोन चेक करतो आणि तिच्या फोनमधून काहीतरी त्याच्या फोनला पाठवतो आणि ती यायच्या आत सगळं काही चॅट क्लिअर करतो. तोच अनिशा येते आणि त्याला पाणी प्यायला देते. तो पाणी पितो. आता त्याला तिथे थांबायची अजिबात इच्छा नव्हती म्हणून तो काहीतरी कारण सांगून तिथून निघून जातो. अनिशा पण जास्त काही विचार करत नाही. तो ऑफिसला येतो आणि प्रतीकला त्याच्या कॅबिनमध्ये जाऊन त्याने काढलेले फोटो दाखवतो. प्रतीक आदित्यकडे पाहत, म्हणजे यांचं पुढचं टार्गेट राघव आहे तर? हो बघ ना, प्रॉपर्टीसाठी ते भट आणि ही अनिशा काय काय करताय. आता आपल्याला अजून लक्ष दिले पाहिजे. प्रतीक, हो आदित्य, तू अजिबात काळजी करू नकोस. आदित्य प्रतीककडे पाहत, आज मी घरी जातो आज मी घरी जातो तू इथे ऑफिसमध्ये बघ. प्रतीक आदित्यला चिडवत, काय मित्रा, वहिनी आल्या नाही म्हणून तू पण जातोय? तसा आदित्य हसतो. बरं जा, इथली काळजी करू नकोस, काही लागलं तर मी कॉल करतो तुला. आणि आदित्य निघून जातो. घरी जाऊन फ्रेश होतो आणि आरोहीला फोन करतो. मॅडम फोनवर तिचे आणि आदित्यचे फोटो पाहत असल्यामुळे पटकन फोन उचलते. बायको काय फोन हातात घेऊन बसली आहेस का? नाही, लवकरात लवकर उचलला म्हणून विचारले. नाही, असंच पाहत होते आणि तुमचा फोन आला. बोला काय म्हणताय? काही नाही, माझ्या बायकोची आठवण आली तर फोन केला. आरोही हसून, हो का? आणि ती मुद्दाम अनिशाचा विषय काढून चिडवत असते. आदित्य तिच्यावर खोटं खोटं रागवत, तू आपल्या दोघांमध्ये तिला का आणते गं? नवरा एवढा प्रेमाने बोलतोय. त्याचं काही नाही आणि दुसराच विषय काढत असते. ती आदित्यला शांत करते. तसा तो शांत होतो. बायको मी खूप मिस करतोय तुला, प्लीज ये ना गं लवकर. त्याचं ते लाडाने बोलणं आरोहीला खूप आवडत असतं. खूप वेळ त्याच्या प्रेमाच्या गोष्टी चालू असतात. काही वेळ बोलून ते फोन ठेवून देतात आणि एकमेकांची स्वप्न पाहत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी आदित्यला राघवजवळ काम असतं म्हणून तो लवकरच त्याच्या घरी जातो आणि ते दोघं कामाचं बोलत असतात. आरोही अजून पण झोपलेली असते. शक्ती त्या दोघांसाठी कॉफी घेऊन येते. ते दोघं कॉफी पीत कामाचं बोलत असतात. राघवला फोन येतो. तो आदित्यकडे पाहत, मी आलोच. आदित्य पण त्याच्याकडे पाहत, मी पण आलोच. आणि तो आरोहीच्या रूममध्ये येतो. मॅडम मस्त झोपलेल्या असतात. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजूला करतो आणि तिच्या चेहऱ्यावर हळूच फुंकर मारतो. तशी ती झोपमध्ये स्माईल करते. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून आदित्यला हसू येतं. तो प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो. तशी ती किलकिले डोळे करून उघडते तर आदित्य तिच्या खूपच जवळ असतो. तिला वाटत असतं हे स्वप्नच आहे आणि ती स्वप्न आहे हे समजून त्याच्या ओठांवर ओठ टेकवते आणि बाजूला होऊन त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते. आज आदित्यची मॉर्निंग खूप स्वीट झाल्यामुळे तो खूप हॅपी होता.
तो पण तिच्या कपाळावर किस करतो. आरोही त्याच्याकडे पाहत, तुम्ही असेच माझ्यासोबत राहा. आदित्य पण हसून, हो मी तुझ्यासोबतच आहे. तशी ती गोंधळून उठते. तुम्ही खरंच इथे आहात का, की माझे स्वप्न आहे? आदित्य तिच्या गालाला हात लावत, स्वीटी मी खरंच इथे आहे, स्वप्न नाहीये हे. तशी आरोही जोराने ओरडत काय म्हणते, अहो पण तुम्ही सकाळी सकाळी इथे काय करताय? आदित्य हसत, काय करताय म्हणजे मी माझ्या बायकोला भेटायला आलोय. आदित्य हसत, अगं राणी मला राघवसोबत काम होतं म्हणून आलो होतो, पण त्याला कुणाचा तरी फोन आला म्हणून मी तुला उठवायला आलो. तो तिथेच सोफ्यावर बसतो. अहो मग आता मला उठवले ना, जा तुम्ही. आदित्य हसून, असा कसं जाऊ, मला वाटलं तू म्हणशील सोबत फ्रेश होऊ. तशी ती त्याच्याकडे रागाने पाहते. अगं मस्करी करतोय. बरं तुला घ्यायला कधी येऊ सांग मला, मी लवकरात लवकर तुला आपल्या घरी घेऊन जायचं आहे. आरोही त्याच्याकडे पाहत, सांगेल लवकर. लवकर सांग आरोही. बरं मी जातो आणि तो निघून जातो. आरोही पण तिचं आवरते. आज पण ती घरी थांबायचा विचार करत असते. तोच तिला आदित्यचा फोन येतो. ती फोन घेते. आरोही आज काही क्लायंट येणार आहेत, त्यासाठी हॉटेलमध्ये छोटीशी पार्टी ठेवली आहे आणि तुला यायचं आहे. तुझ्या इथे एक मुलगा गिफ्ट घेऊन येईल, ते तू घे. तो आरोहीला काहीही न बोलू देता फोन ठेवतो. तोच बेल वाजते. ती पळत जाऊन दरवाजा ओपन करते. तो मुलगा तिला गिफ्ट देतो आणि निघून जातो. आरोही ते गिफ्ट पटकन ओपन करते. पाहते तर त्यात सुंदर असा लाँग ड्रेस असतो. तो आरोहीला खूप आवडतो. ती आदित्यला मेसेज करायला फोन घेते. तोच त्याचा फोन येतो. ती आनंदाने फोन उचलत, अहो खूप सुंदर ड्रेस आहे. हो पण माझ्या बायको एवढा नाही ना. तशी ती लाजते. आज संध्याकाळी येताना घालून ये, मी वाट पाहिल तुझी. ती त्याला thank you म्हणते आणि फोन ठेवते. इकडे आदित्य विचार करत असतो. अनिशाला पण सांगावा आणि तो तिच्या घरी जायला निघतो. काही वेळाने तिथे पोहोचतो. खरं तर तेव्हा अनिशा कुणासोबत तरी असते. तिला अजिबात कल्पना नसते की आदित्य येतोय म्हणून. तो बेल वाजवतो पण ती दरवाजा ओपन करत नाही. तोच आदित्य तिला फोन करतो. तशी ती पाहते आणि घाबरून फोन उचलते. हा बोल आदित्य. अगं मी तुझ्या घराच्या बाहेर उभं आहे. तशी अनिशा अजूनच घाबरते. ती घाबरत, हा मी करते दरवाजा ओपन. ती तिच्या शेजारच्या व्यक्तीला उठवते आणि दुसऱ्या रूममध्ये लपायला सांगते आणि दरवाजा ओपन करते. आदित्य येऊन तिला मिठी मारतो पण ती पटकन बाजूला होते. त्याच्याकडे पाहत, काय झालं आदित्य? नाही म्हणजे तू सकाळी सकाळी इकडे? अगं आज हॉटेलमध्ये पार्टी आहे तर तेच सांगायला तुला आलो होतो. तू येशील ना? मी तुझा वेट करेल. हो मी येईल. बरं मी जातो. पण त्याच्या लक्षात येतं इथे कोणीतरी आहे, पण तो लक्ष न देता बाहेर निघून जातो. बाहेर आल्यावर लिफ्टचे बटन दाबणार तोच एक व्यक्ती घाईगडबडीत बाहेर येत असते आणि लक्ष नसल्यामुळे ती व्यक्ती आदित्यला धडकते. त्याच्या हातातील काही सामान खाली पडतो. आदित्य पण त्याला उचलायला मदत करत असतो. ती व्यक्ती निघून जाते पण त्या गडबडीत एक डायरी तिथेच राहते आणि आदित्य त्या व्यक्तीला द्यायला जाणार तोच ती व्यक्ती निघून जाते. तो डायरी हा घेऊन ऑफिसला येतो. काय असेल या डायरीमध्ये चेक करतो आणि त्याला एकदम धक्काच बसतो, कारण त्यात राघवच्या प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन असते. त्याच्या लक्षात येतं अनिशाला हे सगळं करायचं आहे तर, आणि तो काहीतरी विचार करतो आणि नवीन प्लॅन बनवतो. कारण भट यांना राघव आणि आरोहीला रस्त्यावर आणायचं होतं.
आणि त्यांच्याजवळ सगळं काही त्याच्या नावावर करायचं आहे. आदित्यच्या हळूहळू सगळं काही लक्षात येत होतं. तेच म्हटले की ही अनिशा एवढी हुशार कशी आहे? या कामामध्ये अनिशाला अजून कोण मदत करत आहे ते लवकरात लवकर शोधून काढले पाहिजे. आणि तो कुणाला तरी फोन करून काहीतरी सांगतो आणि फोन ठेवून त्याच्या कामात बिझी होतो. प्रतीक त्याच्या केबिनमध्ये येतो. आदित्य किती काम करणार, चल आवर, आपल्याला हॉटेलला जायचं आहे. हा प्रतीक, एकच मेल सेंड करायचा आहे, तो झाला की निघूया. तो मेल सेंड करतो आणि ते दोघं हॉटेलला जायला निघतात. सगळं काही चेक करतात. त्यांनी जसं सांगितलं होतं तसेच काही होतं. ते दोघं त्यांचं आवरायला निघून जातात. एक एक करून गेस्ट येत असतात. आता एंट्री होते ती आदित्यच्या फॅमिलीची. सगळे त्यांच्याकडे पाहत असतात. त्यांच्या आईबाबांना मुलाच्या यशाबद्दल गर्व वाटत होता. तोच अनिशाची एंट्री होते. तिला बघून आदित्यच्या घरच्यांना राग येतो, पण ते शांत असतात. आरोहीचे आईबाबा पण आलेले होते. अनिशा तिच्या आईला जाऊन भेटते. तिचे बाबा तिच्यासोबत बोलत नाही. तोच आदित्यची एंट्री होते. तसे सगळे टाळ्या वाजवतात. आदित्य येतो आणि त्याच्या आईबाबांना नमस्कार करून त्यांच्याजवळ उभा राहतो. खरं तर त्याला आरोहीला पाहायचं असतं, पण ती अजून आली नव्हती. तोच राघव शक्ती येतात. तसं आदित्यचा चेहरा खुलतो आणि त्याचं लक्ष त्यांच्या मागून येणाऱ्या आरोहीवर जातं आणि तो भान हरपून तिला पाहत असतो. आदित्यने जो ड्रेस दिला होता तो तीच घालून आली होती. केस कर्ल करून मोकळे सोडले होते. ती खूपच सुंदर दिसत होती. आज आरोही बार्बी डॉलसारखी दिसत होती आणि सगळे गेस्ट तिच्याकडे पाहत होते. ती पण शांतपणे राघव आणि शक्तीजवळ उभी असते. पार्टीला सुरुवात होते. सगळे पार्टी एन्जॉय करत असतात. आदित्यची आई आरोहीला त्याच्याजवळ बोलवते. तशी ती त्यांच्याजवळ जाते. आरोहीला भेटून सगळ्यांना खूप आनंद होत असतो. आरोही पण खूप हॅपी असते. मुक्ता पण खूप हॅपी असते तिच्या लाडाच्या वहिनीला भेटून. इकडे अनिशाची आई अनिशाजवळ कुरबुर करत असते, कारण तिथे अनिशा त्यांना पाहिजे होती, पण तिथे आरोही होती. अनिशा तिच्या आईला शांत करते आणि दुसरीकडे घेऊन जाते. तोच आदित्य स्टेजवर येऊन बोलायला लागतो. तसे सगळे त्याच्याकडे पाहतात. तो पण खूप हँडसम दिसत होता. आरोही पण त्याला बघून शॉक झाली होती, कारण तो खूपच हँडसम दिसत होता. तिच्या मनात विचार येऊन गेला, खरंच किती हँडसम नवरा मिळाला आहे आरोही तुला. तो बोलत जरी असला तरी त्याचं लक्ष त्याच्या बायकोकडे होतं. मी तुमच्या सगळ्यांची ओळख खूप खास व्यक्तीसोबत करून देणार आहे. So meet my wife Aarohi Aditya Chavan. त्याचं हे बोलणं ऐकून सगळे शॉक होतात. सगळ्यात जास्त शॉक तर आरोही असते. तो खाली उतरतो आणि आरोहीचा हात पकडून स्टेजवर घेऊन येतो. तर ही आहे माझी ब्युटीफुल बायको. तसे त्या दोघांचे बरेच फोटो काढत असतात. आरोही तर शॉकमध्ये असते, पण आदित्यची फॅमिली, राघव आणि शक्ती पण खूप हॅपी होते. तो एक एक करून आरोहीची ओळख करून देत होता. आरोही पण त्याच्यासोबत सगळ्यांशी बोलत होती. तो आरोहीकडे पाहत मी आलोच आणि तो अनिशाजवळ येतो आणि तिच्याकडे पाहत, अनिशा खरं तर तुला thank you म्हटले पाहिजे.
तू त्या दिवशी गेली नसती तर कदाचित आरोही माझ्या आयुष्यात आली नसती, पण बरं झाले तू गेलीस. एवढं बोलून तो पुन्हा आरोहीजवळ जातो. अनिशाला त्याचा राग येतो पण ती शांत असते. इकडे आरोही पण मनातून खूप हॅपी असते, कारण तिला खूप मोठं सरप्राईज मिळालं होतं आणि आदित्यच्या प्रेमात ती अजूनच वेडी झाली होती. तो पुन्हा आरोहीला स्टेजवर घेऊन जातो. तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, आरोही मी खूप प्रेम करतो तुझ्यावर, अशी शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. आणि तो उठून तिच्या गळ्यात एक डायमंडचं मंगळसूत्र घालतो आणि तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. आरोही तर लाजून लाल झाली असते, कारण तिला कधीच वाटले नव्हते आदित्य असं काही करेल म्हणून. पण आज सगळ्यांसमोर त्यानं त्याचं प्रेम आरोहीला व्यक्त केलं होतं. तो हळूच तिच्या कानात बोलतो, बायको आता माझ्यासोबत येशील ना घरी? तशी आरोही लाजून हो म्हणते. ते ऐकताच आदित्य तिला उचलून घेतो आणि गोलगोल फिरवतो. प्रतीकला सांगितल्याप्रमाणे त्यांच्या अंगावर गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या पडतात. खूप हॅपी असतात ते दोघं आणि त्यांना हॅपी बघून त्यांची फॅमिली मेंबर पण खूप हॅपी असतात. तो सगळ्यांकडे पाहत, चला आता डान्स एन्जॉय करा. तसे सगळे कपल डान्स करायला लागतात. आदित्य पण आरोहीसोबत डान्स करत असतो. आरोही एवढी हॅपी असते की आदित्यच्या डोळ्यात पाहते आणि तिचे डोळे भरून येतात. आदित्य पण तिच्या डोळ्यात पाहत असतो. आज त्यांना सगळं काही मिळालं होतं. खूप हॅपी होते दोघं एकमेकांसोबत. आदित्य तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर किस करतो. ते दोघं एकमेकांसोबत डान्स करत असतात. आजूबाजूच्या लोकांना त्यांचं भान नव्हतं. इकडे अनिशाला राग येत होता पण ती शांत असते. काही वेळाने एक एक करून आदित्यला भेटून जात होते. आता फक्त आदित्यची फॅमिली आणि आरोहीचा दादा आणि शक्ती आणि अनिशा असतात. ते सगळे जायला लागणार तोच भट आत येताना राघवला दिसतात. आरोहीला आणि राघवला खूप राग येतो. तो त्यांच्याजवळ जाणार तोच आदित्य त्याचा हात पकडून त्याला थांबवतो. भट यांना बघून अनिशाचा चेहरा पण पडतो. आदित्य जास्त वेळ न वाया घालवता भट आणि अनिशाकडे पाहत, तुमच्या दोघांचा प्लॅन मला समजला आहे, त्यामुळे अजिबात खोटं बोलायचं नाही. जे काही आहे ते खरं खरं सांगायचं आणि तुम्ही सांगणार नसला तरी मी सांगेल. भट, तुम्ही अनिशाला खूप मदत केली आहे इथपर्यंत आणण्यासाठी. आदित्य, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, आम्ही तर एकमेकांना जास्त ओळखत पण नाही. तसं आदित्य हसायला लागतो. भट किती खोटं बोलणार? आता भट यांना माहिती होतं ते पकडले गेले आहे आणि त्यांच्या तोंडातून कबूल करतात, हो मी मदत केली आहे तिला. पण भट, तुम्ही अनिशाला मदत केली, त्याच्यामागे काय प्लॅन आहे तुमचा? यात कसला आलाय प्लॅन माझा? आदित्य हसून, बरं मग ही डायरी तुमचीच आहे ना? ती डायरी बघून भट यांना घाम फुटतो. आदित्य राघवकडे पाहत, या भट यांना तुला आणि आरोहीला रस्त्यावर आणायचे आहे असा त्यांचा प्लॅन आहे. तुमच्याकडे जे काही आहे ते सगळं त्यांना पाहिजे होतं आणि यासाठी अनिशाची मदत घेत होते आणि अनिशा पण त्यांना मदत करायला तयार झाली होती, कारण फायदा तिचा पण होता. तो अनिशाकडे पाहत, आणि ही फक्त पैशांवर प्रेम करते, माणसांवर नाही. अनिशा अनिशा खरंच त्या देवाचे खूप आभार की तुझं आणि माझं लग्न झालं नाही. आणि एवढंच नाही अनिशा, तू आरोहीला पण त्रास देऊन तिचा वापर करून घेतला. आरोही तर तुझ्यासाठी जे काही करायची ते मनापासून करायची, पण तू तिला कधीच समजून घेतले नाही आणि या कामात ती प्रतीकची पण मदत घेत होती. पण प्रतीक आरोहीचा प्लॅन ऐकून तुला कामात बिझी ठेवायचा.
आणि तिथे आरोहीला पाठवायचा. अनिशा तर पूर्णपणे पकडली गेली होती. आणि अनिशा अजून एक, मी पूर्णपणे ठीक आहे, मला काहीही झालं नाही. मला पाहायचं होतं की की मी काही दिवसाचं सोबती आहे तेव्हा तू काय करते आणि तुला जे पाहिजे ते तू केलंस, पण मला माझं उत्तर मिळालं अनिशा. आता हे ऐकून अनिशाला आदित्यचा खूप राग येत होता, कारण त्याने तिला बरोबर अडकवले होते. अनिशा, तुला वाटत होतं मी सगळं काही तुला देईल, मी एवढ्या कष्टाने कमावलेलं असं कसं तुला देणार ना? आदित्यचं बोलणं ऐकून तर सगळे शॉकमध्ये असतात. त्यांना भट आणि अनिशाचं खरं रूप समजले होते. आणि ही डायरी मला त्या दिवशी मिळाली नसती तर कदाचित तुम्ही अजून किती फसवलं असतं काय माहिती, पण त्या दिवशी ही डायरी मला मिळाली आणि तुमचा सगळा प्लॅन मला समजला. अनिशाला माहिती होतं आता ती पकडली गेली आहे, म्हणून ती रडायला लागते आणि आदित्यची माफी मागत असते, पण आदित्य तिच्याकडे दुर्लक्ष करतो. आदित्य भट यांच्याकडे पाहत, आणि तुम्ही किती नीच आहात, तुम्ही दोन तीन वेळेला आरोहीला संपवण्यासाठी प्रयत्न केलेत पण ते सक्सेस झाले नाहीत. आदित्य राघवकडे पाहत, तुमच्या आईबाबांसोबत जे काही घडले ते सगळं काही या भट यांनी केलं आहे, म्हणून ते आज तुमच्यात नाही आहे. तुमच्या आईबाबांना या भट यांनी संपवलं आहे. हे ऐकताच आरोही आणि राघवच्या डोळ्यात पाणी येतं. राघव तर रागाने त्याच्या दोन कानात पण मारतो. आज तुमच्यामुळे आमचे आईबाबा इथे नाही आहे, का वागलात तुम्ही असे, काय केले होते माझ्या आईबाबांनी? आरोही पण त्यांच्याजवळ जाते आणि त्यांना खूप काय काय बोलते आणि रडत असते. त्यानंतर ती अनिशाजवळ जाते आणि तिच्या कानात जोरात मारते, तू मला कधीच तुझी बहीण मानले नाही आणि मी सतत तुझ्या चांगल्याचा विचार करत आले, अशी का वागलीस अनिशा, बोल. आणि ती रडायला लागते. आदित्य आरोहीला सांभाळत असतो. ती आदित्यकडे पाहत, अहो यांना पोलिसांकडे द्या. काही वेळाने पोलीस येतात आणि ते अनिशा आणि भट यांना घेऊन जातात. इकडे खूप गयावया करत अनिशाची आई रडत असते, पण त्यांच्याकडे कुणीच लक्ष देत नाही. विकास पप्पा आरोहीजवळ जाऊन तिला शांत करतात. बाळा रडू नकोस, ज्यांनी जे केलं त्याची शिक्षा त्यांना मिळाली. तू आदित्यसोबत खुश आहे आणि राघव पण त्याच्या आयुष्यात खुश आहे, यापेक्षा मला दुसरं काहीही नको. तुम्ही दोघं नेहमी असेच राहा. आता दोघे पण शांत होतात. जय आणि शक्ती पण सगळ्यांना भेटून जातच असतात. आरोही पण त्यांच्यासोबत जायला उठणार. तोच आदित्य तिचा हात पकडून, आरोही तू माझ्यासोबत आपल्या घरी येणार आहे. आता आरोहीने पण कबूल केल्यामुळे ती राघव दादाजवळ जाते. दादा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तुझ्या घरी जा सांगतो. तर बघूया पुढील भागात आरोही आणि आदित्यचं प्रेम त्यांच्या स्वतःच्या घरी. तर कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.